घरगुती स्वयंपाकघर आणि खानावळीचा मुदपाकखाना यातून अनेक वास निघतात हे खरे, पण खानावळीतून वासांचे एकमेकात मिसळलेले इंद्रधनुष्य निघते. घरगुती स्वयंपाकघरातून एखादी ठसठशीत फोडणीच काय ती दिवाणखान्यापर्यंत उठवळपणे वाट काढीत येते. खानावळ अवघे वातावरण बदलत जाते. खानावळ ही केवळ घासांची दुनिया नाही, वासांची दुनिया आहे. मात्र त्या वासांना परंपरा आहे, खानदान आहे. किंबहुना खानदान शब्दाचा संबंध खानापेक्षा खाण्याशी अधिक असावा. नाहीतरी परंपरा ही खाण्यातूनच सिद्ध होते. होळीला पोळी हवी आणि चतुर्थीला मोदक व्हावे, हाच परंपरेचा खरा अर्थ. भोगीला काय पुरणाची पोळी घशाखाली जाणार नाही? पण नाही, तिथे तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत यांचेच काम आहे.